Om multi specialist hospital Akola, Santnagari multi specialist hospital Shegaon तथा वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा समन्वयक डॉ.प्रवीण पाटील यांचा बावनावा वाढदिवस आज दिनांक अठरा मे रोजी थाटात संपन्न झाला. डॉ.प्रवीण पाटील यांच्या वाढदिवसाच्या अनुषंगाने अकोला येथील ठाकरे मेमोरियल कंपोनंट ब्लड पेढीत एकूण चाळीस रक्तदात्यांनी रक्तदान केले. त्याचप्रमाणे एकूण एकशे अठ्ठ्याण्णव रुग्णांची मोफत नेत्र तपासणी करण्यात आली. यामध्ये एकशे पंधरा मोफत चष्मे वाटप, दहा पडदा, पंचावन्न मोतीबिंदू व इतर सामान्य अशा अनेक रुग्णांची शिबिराचा लाभ घेतला. अशा अनेक रुग्णांनी शिबिराचा लाभ घेतलेला आहे. दरम्यान डॉ.प्रवीण पाटील यांच्या सदाही हसतमुखातून तयार झालेल्या भल्या मोठ्या आप्तमित्र परिवाराने हस्तांदोलन तर गळाभेटीत शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. वाढदिवस पर्वावर त्यांच्या भेटीकरिता आज जळगाव जामोद मतदारसंघातील विविध पक्षाचे नेते व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित असल्याचे दिसून आले. MCN news मराठीकरिता रवींद्र शिरस्कार, संग्रामपूर.